नमस्कार, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की माती परीक्षण करणं काय गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला मातीचे जे अन्नद्रव्ये जे आहेत तर ते किती प्रमाणात आहे हे समजायचं असेल तर आपल्याला माती परीक्षण करणं ही काळाची गरज आहे. आपण फक्त खतांचा अतिवापर करू करू आपली जमीन खराब करत चाललो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर उत्पन्न जर वाढायचं असेल तर कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला एकमेव पर्याय जो आहे तर ते माती परीक्षण आहे. उदाहरणार्थ एक आपण समजून घेऊया, एखाद्या व्यक्तीला एखादा आजार झाला तो आपल्याला समजून घ्यायचा असेल तर त्याचं रक्ताची तपासणी आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे आपल्या जमिनीमध्ये नेमके कोणते कंटेंट कमी आहे, कोणते अन्नद्रव्य कमी आहे हे समजून जर घ्यायचं असेल आपल्याला तर आपल्याला माती परीक्षण करणं ही काळाची गरज आहे. त्याशिवाय आपलं उत्पन्न वाढणार नाही. तुम्ही कितीही खतं टाकले, जे लागते तेच भेटणार नसेल तर त्या शेतीला उपयोग नाही. जय जवान जय किसान. आपल्या व्हिडिओला नक्की